बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शाहू आघाडीचा उमेदवार नेते मंडळींनी जो डिक्लेअर केला, इथली परंपरा आहे, हा गोकुळ परिवार आहे आणि शाहू आघाडी परिवर्तनामध्ये जे काय आम्ही निवडून आलो सगळेजण, त्यामध्ये काय नेते मंडळींनी जो निर्णय घेतला तो सगळ्यांनी मान्य केला आतापर्यंत. आजही तो निर्णय मान्य झाला.
अगदी चार दिवस आधी तुमचं नाव आघाडीवर होतं, पण पुन्हा असे कशा कोणत्या घडामोडी घडल्या जेणेकरून नविद मुश्रीफचा पुन्हा एकदा नाव आघाडीवर आलं?
इथला निर्णयच नेते मंडळींच्याकडे असल्यामुळं नेते मंडळी जो काय नाव देतील ते मान्य करतोय.
या निर्णयाला सर्व सभासद म्हणजे जे आहे त्यांचं समर्थन आहे का?
नाही, आता सभासद हे गोकुळच्या पाठीशी ठामपणे राहिलेले आहे, त्यामुळं गोकुळ सक्षम आहे आणि जो आतापर्यंत निर्णय घेतला तो सभासदांनी मान्य केलेला आहे, त्या पद्धतीने कारभार गोकुळचा चाललेला आहे आणि बिनविरोध निवड झालेली आहे, त्यामुळं काय आता विषय नाही. नाही
सतेज पाटलांनी नाव एक जे घेतलं ते आता दिसत नाही घडामोडी या संदर्भात. नवीद मुश्रीफांचं नाव अचानक पुढे येते, नेमकं काय घडामोडी घडल्या की जे नाव पुढे येते?
या आघाडीच्या सर्वच नेते मंडळींनी तो बसून निर्णय घेतलेला आहे आणि ते नाव कळलं आहे.
आजच्या घडीला आजच्या घडीला गोकुळचा चेअरमन जे कोण होणार हे मुंबईतनं सूत्र हलतायत.
त्यामध्ये बंटी पाटील पण आहेत ना.
यापूर्वी ही परंपरा नव्हती, मात्र आता ती घडते. योग्य वाटते का अयोग्य वाटते, कसा बघतोय या घडामोडीकडे? स्थानिक सहकारी संस्थांमध्ये मुंबईतनं हालचाली होणं योग्य वाटतंय?
हां, हा एक राजकारणाचा भाग म्हणावा लागेल, पण इथली जी निवड आहे ती नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली होते. शाहू परिवर्तन आघाडीचे जे काय आम्ही एकसंघ आहोत ते इथून पुढच्या काळामध्ये राहण्याचा प्रयत्न करू, राहील अशी अपेक्षा आहे.
एक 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 वर्षानंतर पुन्हा एकदा गोकुळची निवडणूक लागते, तर याचा परिणाम काय गोकुळच्या निवडणूक होईल असं वाटतंय का?
आजच्या निवडीचा परिणाम उद्याच्या निवडणुकीवर होईल असं वाटतं?
मला काय तसं वाटत नाही. शाहू आघाडी ही एकसंघ राहील, ह्याच पद्धतीनं पुढं कारभार राहील असं.
ठीक आहे, धन्यवाद.
बरोबर आहे. काही दिवसापूर्वी.